काय मग तुम्हाला पण बनवायचं आहे मलाई आईस्क्रीम घरच्या घरी, ते पण कमी साहित्यात? तर चला तर मग बनवूया आपण. त्यासाठी आपण 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, आटवायचं आहे. जवळजवळ 30% राहील तेवढं आपल्याला आटवून घ्यायचं हे दूध. छान आटल्यानंतर आईस्क्रीम जेवढं गोड हवंय तेवढं आपल्याला साखर टाकायची. इथे मी 2 चमचे भरून साखर टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण इथे 1 कप काजू आणि 3-4 वेलची टाकून त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. ती यामध्ये टाकून मंद आचेवरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर हे पूर्ण मिक्सचर आपल्याला थंड करायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये एकदा फिरून घ्यायचं आहे हे पूर्ण मिक्सचर. नंतर ग्लासामध्ये किंवा तुमच्याकडे कुल्फीचं साचा असेल त्याच्यामध्ये ओतून आपल्याला रात्रभर किंवा 10 ते 12 तास सेट करत ठेवायचे फ्रीझरमध्ये. सेट केल्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. हे बघा, सहज निघतं ते ग्लासातून. कडा तुम्हाला पाहिजे तर चाकूने सोडवू शकता. तितका उन्हाळा आहे, त्या जास्त मेहनत करायला लागत नाही. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही त्याचे काप करा आणि त्याच्यावरती मी बदामचे पीसेस टाकलेले आहेत. तर या पद्धतीने सर्व करा, सगळे एन्जॉय करतील.